बिअर शॉपी मालकाला लुटणाऱ्या टोळीच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. मूर्तिजापूर पोलीस स्टेशन अंतर्गत राजेश मूलचंद गुप्ता यांचे बिअर शॉपीचे दुकान आहे. या दुकान मालकाला अज्ञात चोरट्याने रस्त्यात अडवून त्यांच्याकडे लाखो रुपयांच्या पैशाची बॅग पळवून नेल्याची घटना आठ मे रोजी घडली होती. या प्रकरणी सदर बिअर शॉपी मालकाने पोलिसात रीतसर तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणाचा तपास करीत असताना सतरा जून रोजी मूर्तिजापूर पोलिसांनी सहा आरोपींना अटक केली आहे. सदर आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकली व रोख वीस हजार रुपये असा एकूण एक लाख सत्त्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपीमध्ये विशाल बाबूराव राऊत, नंदकिशोर ननेर मूर्तिजापूर, मुकेश कवई, सौरभ शशिकांत बाळापुरे, अमरदीप राजेंद्र मोहोड यांच्यासह एका अल्पवयीन आरोपीचा समावेश असून त्यांनी पोलिसांना या गुन्ह्याची कबुली दिली आहे. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार भाऊराव घुगे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी या टोळीचा पर्दाफाश केला असून पोलिसांचे कौतुक होत आहे.
घरी जायला निघाले तर त्याच्या कोणीतरी जे गुन्हेगार लोक यांनी वास ठेवला त्यांच्यावर आणि त्यांच्या पाठीमागून ते आले चार जण मोटरसायकलवर आणि त्यापैकी एकाने त्यांना त्यांच्या मोटरसायकलला लात मारली आणि खाली पाडलं. राजेश गुप्ता खाली पडले तसं त्यांच्या पाठीमध्ये परत एक दंडुका मारला आणि त्यांच्या हातातली एक लाख पंचेचाळीस रुपयांची बॅग पंचेचाळीस हजार रुपयांची बॅग घेऊन पळाले. पळाल्याच्या नंतर मग पोलीस स्टेशनला तीनशे चौऱ्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला रॉबरीचा आणि तपास सुरू केला. त्या दरम्यान आमचे पोलीस अधीक्षक साहेब बच्चन सिंग साहेब यांनी त्या गुन्ह्याला भेट दिली आणि त्यांचं मार्गदर्शनही त्यांना लाभलं आम्हाला. त्याप्रमाणे आम्ही तपासाला सुरुवात केली तर गुप्त बातमीदारामार्फत जी माहिती मिळाली त्यानुसार त्यानुसार या गुन्ह्यामध्ये एकूण आम्हाला नऊ आरोपी असल्याचं आढळलं. त्यापैकी पाच आरोपींना अटक केलेली आहे. त्यांच्याकडून वीस हजार रुपये जप्त झालेले आहेत. गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटरसायकली जप्त झालेल्या आहेत, मोबाईल जप्त झालेला आहे आणि बाकीचे जे चार आरोपी आहेत त्यांचा शोध सुरू आहे.